जय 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 भवानी. शेवटच्या मीटिंगमध्ये मी मंजूर केलेली आहे आणि त्याचा जी आरची कॉपी दुसऱ्या दिवशी खासदार आपले नरेशजी म्हस्के साहेबांनी मला पाठवलं. आता पंधरा कोटीचा निधी मिळाला. बऱ्याच जणांना वाटलं की मला बसवण्याकरता पंधरा कोटी नरेंद्र पवारला दिले की काय, पण पंधरा कोटीचा निधी हा कल्याणच्या विकासाकरता अत्यंत महत्वाचा होता. आणखीन काही गोष्टींची मी मागणी केली आणि मला खात्री आहे की आपण या आपल्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिल्यावरती आपल्या कल्याणमध्ये अद्ययावत हॉस्पिटलची जी गरज आहे ते पूर्ण होईल, मेट्रोचं काम आपलं पूर्ण होईल आणि आपली जी काही आणखीन रिंग रूटचं काम आपलं पूर्ण आहे ते देखील पूर्ण होईल. अशा प्रकारची रखडे प्रोजेक्ट या पाच वर्षामध्ये, कारण आपल्या आमदारांना अडीच वर्ष निधी मिळाला नाही, काम करता आलं नाही, कारण ते सरकार होतं स्थगिती सरकार होतं आणि लॉकडाऊनचा काळ होता. पण अडीच वर्ष हे शिंदे साहेबांचं अत्यंत जलद गतीने बुलेट ट्रेनच्या स्पीडने धावणारं सरकार होतं, म्हणून त्यांनी हजारो कोटीचा निधी कल्याणकरांना दिलेला आहे. या अडीच वर्षात या कामांना सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये कल्याणची सगळीच्या सगळी कामं ही निश्चितपणे पूर्ण होतील एवढी ग्वाही मला निश्चितपणे या निवडणुकीच्या निमित्ताने वाटते. आणि मला माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे. आणि कल्याणकरांकरता मी मला शंभर टक्के खात्री आहे की मुख्यमंत्री आमदार आपले विश्वनाथ भोईर साहेब झाल्यावरती त्यांच्या माध्यमातून या सगळ्या मागण्या पूर्ण करतील. मनापासून मी महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून आमदार विश्वनाथ दादांना त्यांच्या उमेदवारीकरता शुभेच्छा देतो. कल्याणमधून रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड ब्रेक मतदान होईल आणि प्रचंड बहुमताने निवडून येतील. आणि आता प्रल्हाद जाधव म्हणाले की आपले उमेदवार हे मंत्री होतील, आपल्या कल्याणकरांची देखील हीच इच्छा असेल की आपला उमेदवार नुसता आमदार नाही तर मंत्री झाला तर आणखीन काही चांगल्या प्रकारच्या गोष्टी आपल्या कल्याणमध्ये घडतील. मनापासून मी उमेदवारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.